हॉटेलमध्ये महिलेसोबत रोमांस करत असलेल्या प्रियकराने महिलेचा पती येताच नग्न अवस्थेत काढला पळ. व्हिडिओ होतोय सोशल मीडियावर व्हायरल. वर्तमान स्थितीत विवाहबाह्य संबंधात कमालीची वाढ झाल्याचे पाहायला मिळत आहे. पण म्हणतात ना की इश्क और मुश्क छुपाए नहीं छुपते, म्हणजे असे प्रकार फार दिवस लपून राहत नाही. एक ना एक दिवस हा प्रकार चव्हाट्यावर येतोच. उत्तर प्रदेशमधून देखील असाच प्रकार समोर आला आहे. पतीला पत्नीच्या सिक्रेट अफेअरची माहिती मिळाल्यानंतर पतीने हॉटेलवर धाड टाकली. पत्नी प्रियकरासोबत नको त्या अवस्थेत सापडल्याने संतापलेल्या पतीने प्रियकराला चांगलाच चोप दिला. यानंतर प्रियकराने कपडे न घालता नग्न अवस्थेतच हॉटेलमधून पळ काढला. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. तसेच अनैतिक संबंधांचा विषय देखील चर्चेत आला आहे. उत्तर प्रदेश राज्यातील हापूर येथील ही घटना आहे. घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर देशभरातून याबाबत विविध मत व्यक्त केली जात आहेत. पत्नीच्या सिक्रेट अफेअरची माहिती पतीला मिळाल्यानंतर पत्नीच्या हालचालींवर पतीने लक्ष ठेवले होते. पत्नी प्रियकरासोबत हॉटेलमध्ये गेल्याचे लक्षात आल्यानंतर पतीने हॉटेलवर धाड टाकली. यावेळी त्याला पत्नी प्रियकरासोबत नको त्या अवस्थेत आढळून आली. पतीसोबत आलेल्या नातेवाईकांनी या घटनेचा व्हिडिओ मोबाईलमध्ये रेकॉर्ड केला. महिलेच्या या वर्तनामुळे धक्का बसलेल्या नातेवाईकांनी प्रियकराला चांगलाच चोप दिला. बेदम मारहाण खाल्ल्यानंतर प्रियकराने कपडे न घालता नग्न अवस्थेतच घटनास्थळावरून पळ काढला. दरम्यान हा सगळा प्रकार मोबाईलमध्ये रेकॉर्ड झाल्याने तो तात्काळ सोशल मीडियावर व्हायरल झाला. पत्नीच्या तक्रारीनंतर पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. या प्रकरणात आणखी एक ट्विस्ट असा आहे की पत्नीने देखील पतीविरोधात पोलीस तक्रार दाखल केली आहे. पती आणि त्याच्या घरच्यांकडून त्रास होत असल्याचे म्हटले आहे. एवढेच नव्हे तर प्रियकराने देखील लग्नाचे आमिष देऊन लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप केला आहे. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अनैतिक संबंधांच्या वाढत्या समस्येबाबत प्रश्न उपस्थित केला आहे. Bureau report, Uttar Pradesh.